रसिक हो नमस्कार. साधना जोशी बोलू मराठी या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. नरेंद्र ते स्वामी विवेकानंद या समृद्ध जीवन प्रवासाची गोष्टीरूप मालिका आपण ऐकणार आहोत. उत्तम नागरिक म्हणून उज्ज्वल जीवनाचा आदर्श समाजापुढे ठेवावा या हेतूने प्रेरित ही स्वामी विवेकानंद यांच्या जीवनातील प्रमुख घटनांची कथा मालिका. नरेंद्र ज्या महाविद्यालयात जात होता त्या जनरल असेंब्ली कॉलेजचे प्राचार्य विल्यम हेस्टी हे होते. नरेंद्राविषयी त्यांना अभिमान होता. अशी बुद्धिमत्ता आणि स्मरणशक्ती असलेला विद्यार्थी जगातील अन्य देशातही क्वचित असेल असं ते नेहमी म्हणायचे. एकदा ते वर्गात विल्यम वर्ड्सवर्थची एक्सकर्शन ही सुप्रसिद्ध कविता शिकवत होते. ते एक्झटसी असा एक शब्द आहे. समाधीसारख्या त्या स्थितीत मनाची कोणती आणि कशी अवस्था असते हे ते रंगवून जाऊन वर्णन करीत होते. ईश्वराप्रत जाऊन पोहोचलेल्या माणसाला ही अवस्था प्राप्त होते असं त्यांनी सांगितलं. ईश्वर हा शब्द ऐकल्याबरोबर नरेंद्र उभा राहिला आणि त्यांनी विचारले, सर, आपण ईश्वराप्रत पोहोचलेला आहात का? आपण ईश्वर पाहिला आहे का? प्राध्यापक हेस्टी म्हणाले, नाही रे मित्रा, मी देव पाहिलेला नाही, पण तुला याविषयीची खरोखर आवड आणि कळकळ असेल तर तू दक्षिणेश्वरला जा. तेथील कालीमातेचा पुजारी रामकृष्ण परमहंस नावाचा आहे. त्याला अशी वारंवार समाधी लागते आणि त्याने देव पाहिला आहे असं म्हणतात. नरेंद्राने यापूर्वी केव्हा तरी रामकृष्ण परमहंसाचे नाव ऐकले होते, पण प्राचार्यांनी त्यांचा उल्लेख केल्यावर त्याची रामकृष्णांच्या भेटीची इच्छा अधिकच तीव्र झाली. रवींद्रनाथ ठाकूरांचे वडील देवेंद्रनाथ हे धर्मज्ञानी म्हणून प्रसिद्ध होते, म्हणूनच त्यांना महर्षी म्हणत. नरेंद्र त्यांनाही भेटला. महर्षी, आपण देव पाहिला आहे का हो? आपण मला त्याचे दर्शन घडवून देऊ शकाल? नरेंद्राच्या या प्रश्नावर देवेंद्रनाथ त्याच्याकडे बघतच राहिले. त्यांनी यापूर्वी नरेंद्राला योगसाधनेविषयी काही मार्गदर्शन केले होते, पण त्याच्या या प्रश्नांची उत्तरे मात्र त्याच्याकडे नव्हती आणि इथे मात्र नरेंद्राची अस्वस्थता दिवसेंदिवस वाढतच होती.